दादांनी ती जी संकल्पना मांडली डीजे मुक्त गणेशोत्सव, मी समर्थन दिलं तिला. इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही आणि इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही. की जिथं जिथं भगवा ध्वज आहे तिथं तिथं हिंदू धर्म आहे.
आम्ही कायम असं म्हणतो की नामदेवरांनी समाजमनाचं वस्त्र विणलं आणि गाडगेबाबांनी ते स्वच्छ धुतलं.
महाराष्ट्रात जन्माला आलेला प्रत्येक जण वारकरीच आहे. म्हणजे महाराष्ट्रातलं हिंदुत्व वारकरी संप्रदायामुळे टिकलं. आपण तुकाराम महाराजांचे विचार जर अवलोकन केले तर यम घाबरतो.
मराठी माणसाच्या जीवनात दोन सण आहेत.
हो.
हे सण आषाढी आणि कार्तिकी वारीचे आहेत आणि हे सण भोजनाचे नसून भजनाचे आहेत. नमस्कार. पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत Shrimant Bhausaheb Rangari गणपती ट्रस्ट आयोजित लोकमानसाचा महाउत्सव पुण्याचा गणेशोत्सव या संवाद मालिकेचं यंदाचं तिसरं पर्व आहे. आजच्या भागामध्ये आपण एका तरुण प्रबोधन करणाऱ्या कीर्तनकारांशी संवाद साधणार आहोत. ज्ञानेश्वर माऊलींनी योगभ्रष्ट शब्दाची उकल करताना म्हटलं होतं, मोटकी देहाकृती उमटे तै निज ज्ञानाची पहाट फुटे, सूर्यापुढे प्रगटे प्रकाशू जैसा, की दशेची वाट न पाहता वैसेची या गावा न येता, बाळपणीच सर्वज्ञता मिळे तयाते, तया सिद्ध प्रज्ञेचे नि लाभे, मनची सारस्वते दुबे, मग सकल शास्त्रे स्वयंभे निघती मुखे. अशा माऊलींच्या आळंदीमध्ये ज्यांनी जोग महाराजांच्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये आठव्या इयत्तेपासनं शिक्षण घ्यायला सुरुवात केली आणि आता महाराष्ट्रभर प्रबोधनाचं काम करतायत, आपण भेटणार आहोत हरिभक्त परायण संग्राम बापू महाराज भंडारे पाटील यांना. नमस्कार महाराज, मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
या उपक्रमामध्ये गणेशोत्सव धार्मिक सांस्कृतिक पद्धतीने कसा साजरा करावा याच्या संदर्भामध्ये या तिसऱ्या पर्वात तुमच्यासारखे प्रबोधन करणारे अनेक मान्यवरांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे आणि खूप आनंद आहे तुमच्याशी संवाद साधायला मिळतोय. तुमचे व्हिडिओज अनेक बघितलेले आहेत. तुमचे आजकालच्या भाषेत म्हटलं तर तुम्ही हबप रील स्टार आहात. <laughs> म्हणजे बदलत्या काळामध्ये परंपरा न सोडता तंत्रज्ञानाची जोड प्रत्येकानेच कशी घ्यावी याचं एक उत्तम उदाहरण तुमचं आहे. आम्हाला जरा उत्सुकता आहे तुमच्या कौटुंबिक पार्श्वभूमीबद्दल आधी आम्हाला ऐकायला आवडेल की हे सगळं कुठून आलंय.
होय होय. मी मूळ जे आहे माझं ते नाशिक जिल्ह्यामधील निफाड तालुका, तेथील कसबे सुकेणे गाव आहे.
बर, बर.
सामान्य शेतकरी परिवारातच जन्म झाला माझा.
आणि आमच्या आजोळची वारकरी संप्रदायाची परंपरा असल्यामुळे लहानपणीपासूनच कीर्तन ऐकण्याचा योग आला, प्रवचन ऐकण्याचा योग आला, दिंडी पाहण्याचा योग आला, वारी करण्याचा योग आला. आणि मग तसा तसा जसा जसा पुढं गेलो, आमच्या घराण्यात अगोदर कोणतंसं कीर्तनकार नव्हतं, पण आमची आजोळची जी माझ्या वडिलांची जी आई आहे त्या आजीची थोडी वारकरी पार्श्वभूमी असल्यामुळं मी आठवीला साधारण आलो, आळंदीमध्ये आलो पुण्यात.
बरं. बर.
आणि मग तिथून जे वाटचाल सुरू झाली ती स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेत शिकलो. बाकी कलात्मक शिक्षण घेतलं वेगवेगळ्या संस्थांमध्ये.
बरं.
आणि मग आता प्रबोधनाची चळवळ आपण राबवतोय, तुम्ही सगळे बघताय, तरुणांचा चांगला प्रतिसाद मिळतोय आणि परिवर्तन दिसतंय.
वा. प्रबोधनाच्या चळवळीमध्ये तुम्ही वेगवेगळ्या विषयांवरती बोलता. छत्रपती शिवाजी महाराजांपासून स्वामी विवेकानंद, जगद्गुरू तुकोबाराय, माऊली, ते अगदी आता अलीकडच्या काळामध्ये लहान मुलांना लागलेल्या मोबाईलच्या व्यसनापर्यंत, हो हो, शेतकऱ्यांची दुःख असतील. तर तुम्हाला सगळ्यात जास्त कोणत्या विषयावरती बोलायला आवडतं, लोकांशी संवाद साधायला आवडतं?
मला जास्त म्हणजे साधू संतांनी त्या त्या काळात ज्या चुकीच्या प्रथा रूढी त्यांना जाणवल्या त्यावर त्यांनी मोठ्या प्रमाणात काम केलं. जवळ जुन्या काळामध्ये एक अंधश्रद्धा माणसांच्या मनात वाढली होती की नवस करायचे उगीचच, कारण नसताना दिसला देव की कर नवस, दिसला देव की कर नवस, आणि प्रयत्नापासून माणसं कुठेतरी बाजूला गेली होती की मग त्यावेळी संतांनी त्यावर घाला घातला.
हो.
म्हणजे महाराजांचे सुद्धा प्रमाण आहेत की नवसे कन्या पुत्र होती तरी का करणे लागे पती. जर नवसानेच जर मुलं आणि मुली होत असतील तर नवरा करायची काय गरज आहे.
बरोबर.
मग त्यावेळी असं प्रबोधन करण्याचं काम त्या त्या काळात केलं. तर माझा तोच नेहमी हेतू असतो की आपण साधू संतांच्या विचारांच्या आधारे वर्तमान काळात जे चुकीचं चाललंय, जे बदल होत आहेत चुकीचे, त्यावर आपण घाला घातला पाहिजे आणि आपली जी मूळ संस्कृती आहे, मूळ परंपरा आहे ती टिकवून ठेवण्यामध्ये आपण यशस्वी झालो पाहिजे. त्या दृष्टिकोनातून जे विषय असतात, आता शेवटी कोणताही समाज म्हणजे आपल्याकडे सांगितलं जातं की इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही आणि इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही.
हम्म.
मग आपला इतिहास आपल्याला माहीत पाहिजे, त्याचा अभिमान पाहिजे.
हो.
येथ वडील जे करीती तया नाम धर्म ठेवीती, म्हणजे वाडवडिलांनी जे केलेलं आहे त्याच पद्धतीने पुढची पिढी पण वाटचाल करते. मग आपण आपल्या पुढच्या पिढीसमोर आदर्श कोण ठेवायचे? मग भूतकाळातले आदर्श ठेवायचे म्हटल्यानंतर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज ठेवले पाहिजे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आदर्श ठेवल्या पाहिजे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपण आदर्श म्हणून पुढच्या पिढीसमोर जर ठेवले तर त्या पद्धतीने पिढी वाटचाल करायला.
बरोबर. बरोबर,
मग माझा तो हेतू असतो की ह्या महापुरुषांनी, ज्ञानोबा तुकोबा यांनी फार प्रतिकूलतेला सामोरे गेली ही सगळी मंडळी, आणि त्या प्रतिकूलतेला सामोरे जाऊन सुद्धा बुडते हे जन न देखवे डोळा आणि येतो कळवळा म्हणून या समाजाचं होणारं ऐत त्यांना पावलं नाही आणि म्हणून त्यांनी जे काम उभं केलं, तसं माझा पुढच्या पिढीला आग्रह असतो की आपल्याला एक समाजाबद्दल एक तळमळ असावी.
थोडा.
आपला समाज माझा आहे हा सगळ्यात. आपण जेव्हा भारत माझा देश म्हणतो तेव्हा त्या देशाबद्दल आपल्याला आत्मीयता पाहिजे.
वा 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 वा, अप्रतिम. महाराज, आम्हाला या प्रत्येक विषयावरती तुमच्याकडनं थोडं थोडं ऐकायला आवडेल. म्हणजे तुम्ही संतांचा, साधू संतांचा उल्लेख केला तर आपण समजा नामदेवरायांपासून सुरुवात केली तर तुम्ही त्या प्रत्येकाचं वैशिष्ट्य आम्हाला थोडक्यात जर सांगितलं. आम्ही कायम असं म्हणतो की नामदेवरायांनी समाजमनाचं वस्त्र विणलं आणि गाडगेबाबांनी ते स्वच्छ धुतलं प्रबोधनाच्या विचारांनी.
बरोबर. बरोबर.
एवढी ती परंपरा आपल्याकडे आहे.
बरोबर.
तर त्या प्रत्येकाचं वैशिष्ट्य आम्हाला ऐकायला आवडेल. इतकं सुंदर तुम्ही निरूपण करताय.
वार हो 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 वारकरी जी परंपरा आहे ती फार पुरातन आहे.
हो.
म्हणजे पहिली वारी जर कोणी केली तर ती भगवान महादेवानं केली, पण नंतरच्या काळामध्ये त्याला स्वरूप वाढवण्याचं काम त्या परंपरेचं ते जे केलं ते भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांनी केलं.
हम्म.
ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देव.
पाया देवालया, बरोबर.
भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांनी पाया रचला या परंपरेचा आणि त्यामागं फार त्या काळामध्ये त्यांची धोरणं मोठी होती. आपण जर निरीक्षण केलं मिलिंद दादा तर आपल्या लक्षात येईल की साधारणपणे महाराष्ट्रावर जे परकीय आक्रमणं सुरू झाली ती बाराव्या शतकामध्ये झाली आणि ज्ञानेश्वर महाराजांचा कार्यकाळ बाराव्या शतकातलाच आहे.
होय, बरोबर. बरोबर.
ही आक्रमण करते परधर्मीय जेव्हा महाराष्ट्रात शिरकाव करू लागली तेव्हा ज्ञानेश्वर महाराजांनी समस्या पाहिल्या महाराष्ट्रातल्या की महाराष्ट्रात आत्ता अडचणी काय. तर महाराष्ट्रात त्या काळात अडचणी होत्या वर्णवाद, कोण म्हणत होतं ब्राह्मण आहे, कोण म्हणत होतं क्षत्रिय आहे, कोण म्हणत होतं वैश्य आहे, कोण म्हणत होतं शूद्र आहे. आणि मग ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जर आपला समाज विभागलेला असेल तर या परकीय आक्रमणकर्त्यांना आपण पुरून उरणार नाही. आणि म्हणून भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांनी काय केलं, या सगळ्या वर्णवादाला जातीयवादाला सुरुंग लावला. न पाहे याती कुळाचा विचार आणि भक्त करुणा करत ज्ञानाबाई. ज्ञानेश्वर महाराजांनी जात आणि कुळ बघितलं नाही. ते काय म्हणाले, म्हणजे भगवान श्री तुकाराम महाराज ज्ञानेश्वर महाराजांबद्दल बोलताना काय म्हणतात, जयाने घातली मुक्तीची गावांती आणि मेळविली मांदी वैष्णवांची.
हो हो हो.
म्हणजे त्यांनी मुक्तीची पंगत वाढली सगळ्यांना आणि मांदियाळी कोणती बसवली खायला तर वैष्णवांची. म्हणजे जे तुका म्हणे नाही जाती सवे काम, ज्याचे मुखी नाम तोची धन्य, आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी.
हम्म.
आम्हाला सुख कशाने भेटेल तर तुम्ही मुखानं विठ्ठल म्हणत असाल तर आम्हाला सुख भेटेल. मग जे वैष्णव आहे म्हणजे विष्णूचे जे भक्त आहे म्हणजे आपल्या देवाला जे मानणारे त्यांची जात न बघता त्यांची गुणवत्ता बघितली आणि त्या भगवत भक्तांना एकत्रित करण्याचं काम ज्ञानेश्वर महाराजांनी केलं.
हो.
माझी हे जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी. म्हणजे माझं प्रामाणिक मत आहे साहेब की आपण ती जे आळंदीकडून पंढरपुराकडे जाणारी जी पालखी सोहळा बघतो त्या काळातलं ते हिंदूंचं शक्ती प्रदर्शन आहे.
होय होय.
त्याचं कारण भगवे झेंडे आहे हातामध्ये. आणि माझं प्रामाणिक मत आहे की जिथं जिथं भगवा ध्वज आहे तिथं तिथं हिंदू धर्म आहे, आणि जिथं जिथं हिंदू धर्म आहे तिथं तिथं भगवा ध्वज आहे. मग ती वारी हिंदुत्वाची वारी आहे ती. आणि ते शक्ती प्रदर्शन करून दाखवलं की आम्ही विभागलेलो नाहीये. वारीमध्ये आपण बघा जो सहभागी होतो त्याची जातवाज गणना नाही होत, त्याच्या पदानुसार त्याची गणना, तो सरपंच असू द्या, उपसरपंच असू द्या, आमदार असू द्या, खासदार असू द्या, नाही तर भिकारी असू द्या, त्याची ओळख आहे तिथं.
माऊली.
ती ओळख माऊली आहे.
बरोबर.
आणि ती माऊली ओळख द्यायचं काम केलं आणि दाखवलं या परकीय आक्रमणकर्त्यांना सुद्धा त्या काळात की आम्ही काही विभागलेलो नाहीये, आम्ही हे विश्वाची माझे घर ऐसी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपण झाला विश्व स्वधर्म सूर्य पाव म्हटले ज्ञानेश्वर महाराज.
तर जे वांछील तो तेला
जो जे वांछिल तो ते लाव म्हणाले. आणि ते विश्व स्वधर्म सूर्य पाव म्हणजे त्यांना आपल्या धर्माचा अभिमान इतका होता की ते म्हटले की हा धर्मच इतका प्रकाशमान आहे, इतका तेजस्वी आहे की याचा प्रकाश फक्त भारतापुरता पडून पडून चालणार नाही, जगभरात पडला पाहिजे, म्हणजे जग वैष्णव झालं पाहिजे.
सगळ्या जगभरात
आणि आपलं विचार मोठा आहे आपला हिंदू धर्माचा.
अगदी अगदी.
सर्वे भवंतु सुखिनः सर्वे संतु निरामया सर्वे भद्राणी पश्यंतु मा कश्चित दुःखम आपनुयात. सगळेच सुखानं राहिले पाहिजे, आनंदी राहिले पाहिजे, निरोगी राहिले पाहिजे. आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी तीच संकल्पना पुढे आणली, अवघाची संसार सुखाचा करी आनंदे भरीन ते.
करीन तिन्ही लोक. बरोबर आहे.
मग सगळ्यांना सुखी करायचं तत्वज्ञान कोणता धर्म देतोय? हिंदू धर्म देतोय. आणि मग ज्ञानेश्वर महाराजांची ती भावना आहे की हा धर्म जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचला पाहिजे. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी सगळ्यांना सामू यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर करावा विचारानं लगे चिंता कवनासी. लहान थोर सगळे या. जातीयवादाला सुरुंग लावला, वर्णवादाला सुरुंग लावला. आपल्या लक्षात येत नाही दादा, त्या रेड्याच्या डोक्यावर हात ठेवला ना, रेडा वेद बोलला. त्यामागे ज्ञानेश्वर महाराजांची मोठी भूमिका होती. तो काळ असा होता की लोकांमध्ये न्यूनगंड पसरला होता, मला जमणार नाही, मी नाही करू शकणार, इतकं सोपं ते नाहीये.
हम्म.
आणि मग ज्ञानेश्वर महाराजांनी उदाहरण काय ठेवलं समाजापुढं की अरे मनावर घेतलं तर हळूहळू डाळे डाळे केतुलेनी एक वेळे मार्गाचे निबळे निश्चित टाके.
वा वा.
रेड्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि तो रेडा वेद बोलला. रेडा वेद बोलल्यानंतर परिणाम असा झाला, हे महाराष्ट्रात जे मानणारे लोक होते ना, आपलं काम नाही, मला जमणार नाही.
हम्म.
माऊली म्हटले अरे रेड्याला जमतं, तुला का जमणार नाही?
आणि लोकांचा आत्मविश्वास वाढला की अरे रेड्याला जर जमू शकतं तर मला जमू शकतं. आणि या चळवळीत सहभागी झाली माणसं.
वा वा वा.
म्हणजे महाराष्ट्रातलं हिंदुत्व वारकरी संप्रदायामुळे टिकला. कपाळावरचा टिळा टिकला, मुखातला राम टिकला आणि खांद्यावरचा भगवा टिकला. म्हणजे खरे हिंदुत्ववादी जर कोण आहे महाराष्ट्रात तर वारकरी आहे.
खरंय खरंय खरंय.
मग ज्ञानेश्वर महाराजांच्या नंतर संत शिरोमणी नामदेव महाराज आहेत, सोबतच आहे ती सगळी
हा, म्हणजे खरं तर पाच वर्षांनी ज्येष्ठच, पण तो मान त्यांना पण माहिती होतं माऊली काय आहे.
ज्येष्ठ, हा हा ज्ञानी आणि महाविष्णूचा अवतार. पण ते सगळी सोबत चळवळ यांनी उभी केली. आणि ज्ञानेश्वर महाराजांनी पंजाबपर्यंत, आपले नाम संत शिरोमणी नामदेव महाराज पंजाबपर्यंत गेले, घुमान प्रांतापर्यंत गेले, वारकरी संप्रदायाची भगवी पताका घेऊन. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, म्हणजे नाचत गात लोकांना सर्वसामान्य पद्धतीने ज्ञानी कसं बनवता येईल आणि कीर्तनात नाचून ते लोकांना शिकवलं. पुढे शांतिब्रह्म एकनाथ महाराज खांब झाले. जनार्दने एकनाथ खांब दिला.
खांबतीला भागवत.
शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी समाजमनाचा अभ्यास केला, विद्वानांना जे पाहिजे ते दिलं. आणि एक समाज असा होता की त्याला थोडी मनोरंजनाची आवड असायची, सांगा पण जरा थोडंसं हसत खेळत सांगा.
भारूड.
आणि मग भारुडाची परंपरा तिथून सुरू झाली. नाथबाबांनी ते भारुडाची परंपरा रुजवली होती पूर्वी, ती अजून विस्तारित अशा पद्धतीने नाथबाबांनी केली.
बरोबर.
आणि पुढं भक्ती मंदिराचा कळस झाले जगद्गुरु तुकाराम महाराज. तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम.
हम्म.
त्यामाग दृष्टिकोन असा होता की आपण तुकाराम महाराजांचे विचार जर अवलोकन केले, अंगीकारले तर यम घाबरतो, काळ घाबरतो, हे परकीय आक्रमण करते का घाबरणार?
हम्म.
बरोबर. म्हणजे एवढी तुकाराम महाराजांच्या शब्दांमध्ये ताकद आहे. भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाटाळाच्या माती हानू काठी. म्हणजे भल्याला लंगोटी देऊन टाकू, आणि नाठाळ जर असेल, खांद्यावर घेतल्यावर कानातच मुतत असेल तर त्याच्या डोक्यात काठी पण घालू.
मऊ मेनाहून आम्ही विष्णुदास कठीण वज्रात.
कठीण वज्रास भेदवायचे. म्हणजे मऊ किती तर म्यानापेक्षा आम्ही मऊ, पण समोरचा आमच्या मऊपणाचा गैरफायदा घेत असेल तर मग मात्र वज्रापेक्षा पण कठीण.
हम्म.
ही पार्श्वभूमी भगवान श्री तुकाराम महाराज कळस झाले.
होय होय.
तुका झाला असे कळस भजन करा सावकाश. म्हणजे कळ पाया पण मजबूत आहे आणि कळस पण दैदिप्यमान अशा प्रकारचा आहे. आणि मग महाराष्ट्रात जेवढे कोण जन्माला आले, मग छत्रपती शिवाजी महाराज असू द्या, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असू द्या, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू द्या, लोकमान्य टिळक असू द्या, Shrimant Bhausaheb Rangari असू द्या, या सगळ्यांच्या विचारांवर जो प्रभाव आहे तो या वारकरी परंपरेचे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज तुकाराम महाराजांच्या कीर्तनाला जात होते. आपण लोहगावचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे की परचक्र वेढा पडला, या शिवरायांना शोधतच होते, हे परकीय आक्रमण करते, आणि शिवराय तरी कीर्तनात जाऊन बसत होते. माझा मुद्दा असा आहे की आज आपल्याला काही धोका नाही कोणापासून कीर्तनात जायला, तरी तरुण पिढी तिकडे जात नाही. <laughs> आणि त्या काळात एवढं मोठं काम उभं केलेलं व्यक्तिमत्व वेळ काढून कीर्तनात जाऊन बसत होते. का? तिथं ऊर्जा भेटत होती. सत्य संकल्पाचा दाता नारायण सर्व करी पूर्ण मनोरथ. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा एका ठिकाणी म्हणालेले, तुम्हाला माहीत असेल की सगळे पुस्तकं पाण्यात बुडाले तरी हरकत नाही म्हटले, ज्ञानेश्वरीन गाथा जर शिल्लक राहिली तर महाराष्ट्राचं सौंदर्य टिकून राहील.
अत्रे साहेबांनी आषाढस्य प्रथम दिवसे नावाच्या पुस्तकात उल्लेख केला आहे की मराठी माणसाच्या जीवनात दोन सण आहेत.
हो हो,
हे सण आषाढी आणि कार्तिकी वारीचे आहेत आणि हे सण भोजनाचे नसून भजनाचे आहेत.
वा वा,
आणि फार ग्रेट म्हणजे त्यांनी मला वाटतं गाडगेबाबांसाठी का साने गुरुजी गेल्यानंतर अत्रे साहेबांनी कीर्तन केलं होतं आणि त्याला पु ल देशपांड्यांनी पेटीची साथ केली होती.
बरोबर,
तर असं करुण हृदयाचे प्रसंगी कठोर टीका करणारे. आणि तुम्ही म्हणलात ते बरोबर आहे की वारकरी संप्रदायाने हा धर्म, ही सहिष्णुता आणि वेळप्रसंगी आम्ही कठीण होऊ शकतो हे सगळं टिकवून ठेवलं या महाराष्ट्रात, या भारतामध्ये.
अगदी अगदी, हां,
मोठं मोठं काय म्हणायचं त्याला, ऊर्जेचं, शक्तीचं स्थान आहे.
Yes yes. जे कोण जन्माला येतात चांगलं करणारे महाराष्ट्रात, त्यांच्यावर प्रभाव ह्या विचारसरणीचा आहे.
हो, अगदी अगदी अगदी.
हा, कुणी का आज आज आपल्याला वर्तमानात काही पोरं भेटतात, हे वारकरी विरकरी आम्हाला काय माहीत नाही, आमचा आणि वारकरी संप्रदायाचा काही संबंध नाही. मी त्यांना म्हणत असतो, बाबांनो ठीक आहे, आत्ता तुमच्या विचारांमध्ये काय भेसळ झाली ते आपण नंतर बघू, पण घरी जाऊन जरा कपाटं उघडा आणि जुने सगळे बाडबिस्तर जे आहे तुमच्या कपाटामध्ये ते काढा. कपाटं उघडले की ज्ञानेश्वरीच सापडते घरात, गाथाच सापडते ना हरिपाठच सापडते.
हो हो हो. नाही, आणि तुझा संबंध नाही हे तुझ्या हातात नाहीच आहे ना म्हणावं.
हो,
तुझ्या गुणसूत्रांमधनं आलंय, इथं जन्माला आलायस.
येस. आणि त्याच्या घराण्यात कोणतरी वारकरी झालेलाच आहे, पंढरपुरात गेलेलाच आहे.
वा, असणार असणार.
म्हणजे महाराष्ट्रात जन्माला आलेला प्रत्येकजण वारकरीच आहे.
बरं, वेळेची मर्यादा लक्षात घेऊन हा संवाद थांबवायला लागतोय. पण Shrimant Bhausaheb Rangari गणपती ट्रस्टच्या वतीने तुमचे खूप मनापासून आभार.
पुनीत दादांना खूप खूप शुभेच्छा देतो. अशा व्यक्तिमत्वांची समाजाला गरज आहे. तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. आणि पुनीत दादा बालन यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. Shrimant Bhausaheb Rangari गणपती देवस्थान ट्रस्टचे सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. जय श्रीराम.
जय श्रीराम.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.